चंद्रपूर जिल्ह्यातील कामगारांसाठी तालुका स्तरावर भांडे वाटप केंद्र सुरू करा, आमदार देवराव भोंगळे. आमदार देवराव भोंगळे यांनी राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची विधानसभातील दालनात भेट घेऊन चंद्रपूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांसाठी प्रत्येक तालुका स्तरावर भांडे वाटप केंद्र सुरू करण्याबाबत निवेदन दिले आणि तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. सध्या महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून ज्या भांड्यांचे वाटप केले जाते त्याचे केंद्र चंद्रपूर जिल्ह्यातील पडोली MIDC परिसरात फक्त एकाच ठिकाणी आहे. चंद्रपूर जिल्ह्यात एकूण 15 तालुके आहे. जिल्ह्याचा भौगोलिक विस्तार पाहता केवळ एका ठिकाणी भांडे वाटप केंद्र असल्यामुळे जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात राहणाऱ्या नागरिकांना तिथे जाणे अत्यंत गैरसोयीचे व अडचणीचे ठरते. यामुळे कामगारांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात असून अनेक कामगारांना लांबचा प्रवास करावा लागत असल्याने त्यांची मोठी गैरसोय होत आहे. कामगारांच्या सुरक्षेचा आणि सोयीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यासाठी बांधकाम कामगारांची गैरसोय दूर व्हावी आणि भविष्यात कुठलेही दुर्दैवी प्रकार घडू नयेत म्हणून चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर बांधकाम कामगारांसाठी भांडे वाटप केंद्र उभारण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून कामगारांना त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणीच ही सुविधा उपलब्ध होऊन मोठा दिलासा मिळेल, अशी मागणी आमदार देवराव भोंगळे यांनी कामगार मंत्र्यांकडे लावून धरली आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी या मागणीचा विचार करून लवकरात लवकर विधानसभा क्षेत्रात असे केंद्र उभारणार असल्याचे सकारात्मक आश्वासन दिले आहे.